वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट भगूर नागझिरा नाल्यावरील पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे. देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट भगूर रोडवरील नागझिरा नाल्यावरील पुलाचे काम नऊ मार्च रोजी चालू झाले असून सदर कामाचं भूमिपूजन आमदार सरोज बाबूलाल अहिरे यांच्या देवळाली मतदारसंघ निधीतून ठेकेदार योगेश कांदे, सुयोग इन्फ्रास्ट्रक्चर, नाशिक यांच्यामार्फत चालू केले असून सदर कामाची चौकशी केली असता तेथील कामात कॉलममध्ये कुठल्याही प्रकारची जाळी न तयार करता डायरेक्ट दहा एम एमचे सर्रासपणे रॉड वापरून कॉलम भरले आहेत. त्यामुळे त्या कामाची क्वालिटी आणि झालेले काम निकृष्ट दर्जाचे असून त्यात जे काही मटेरियल वापरले गेले आहे हे त्या पुलाला अनुसरून योग्य नाही. पुलाच्या कॉन्क्रिटीकरणासाठी सोळा एम एमचे रोड वापरले पाहिजेत, त्या ठिकाणी दहा एम एमचे रॉड हे कॉलमसाठी वापरले असून ते पुलाच्या बांधकामासाठी योग्य नाहीत. या नाल्याला पावसाळ्यात अतिशय जोराच्या पाण्याचा वेग असतो. भविष्यात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घटना घडू शकते. यामुळे सदरचे पुलाचे बांधकाम हे योग्य नाही. तरी ह्या पुलाचे काम हे पी डब्ल्यू डीचे अधिकारी गोमासे साहेब यांच्या अधिपत्याखाली चालू केले गेले असून या कामामध्ये सारासार फसवेगिरी झालेली आहे. तरी शासकीय अधिकाऱ्यांनी या कामाची पाहणी करून सदर कामावर स्थगिती आणावी, कारण या पुलावरून अनेक प्रकारचे अवजड वाहने ये जा करत असतात. जर हे काम निकृष्ट दर्जाचे होत असेल तर हा पूल पुढील भविष्यकाळात केव्हाही कोसळू शकतो आणि मोठ्या प्रमाणात येथे हानी पोहोचू शकते. तरी या कामाची चौकशी करण्यात यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
या नाल्याचं नाव काय?
नागझिरा नाला.
नागझिरा नाला.
हां.
किती दिवसापासून हे काम चालू आहे?
आता जवळपास नऊ तारखेला चालू केलं एक्सकॅवेशन मागच्या महिन्यात.
याला कॉलम कॉलममध्ये कोणत्या टाईपचे रॉड वापरले जातात?
टेन एम एमचं स्टील याला आणि मास कॉन्क्रीट आहे, त्यामुळे स्टील टेन एम एमचं यूज केलेलं आहे.
मास कॉन्क्रीट. हां, स्ट्रेंथ कॅपॅसिटी कशी आहे त्याची?
ब्लॉक कास्टिंग केली जाते.
हां.
ते ब्लॉक लॅबमध्ये नेऊन सात दिवस, चौदा दिवस आणि एकवीस दिवसांनी त्याची कंप्रेसिव्ह स्ट्रेंथ लॅबमध्ये टेस्ट केली जाते.
आणि जेव्हा ते आपण स्लॅबचं मटेरियल ओततो, ओतल्याच्या नंतर सेटिंग व्हायला किती तास लागतात?
इनिशियल सेटिंग टाईम त्याचा तीस मिनिट आहे.
हां.
फायनल चोवीस तासच होते आणि कम पूर्ण फुल स्ट्रेंथ यायला एकवीस दिवस लागतात.
एकवीस दिवस लागतात.
हो, ते सात दिवसानंतर चाळीस टक्के, चौदा दिवसानंतर सहासष्ट टक्के आणि एकवीस दिवसानंतर शंभर टक्के स्ट्रेंथ त्याला अचीव होऊन जाते पूर्ण.
हं, हं. या दहा एम एमच्या रॉडवर तेवढी कॅपॅसिटी आहे का?
सर, याला मास कॉन्क्रिटिंग दिलेलं आहे.
हां.
त्याचा आणि स्टीलचा, मास कॉन्क्रीटमध्ये ना स्टील कमी यूज केलं जातं आणि जे एस्टिमेटला आहे त्या प्रकारे स्टील यूज केलेलं आहे. तुम्हाला मेन स्टील चेक करा, स्लॅबला स्टील तुम्ही चेक करायला येऊ शकता सर.
हं.
जे एस्टिमेट आणि मध्ये दिलेलं आहे त्या प्रकारचे स्टील चालू आहे.
हं, हं. याला टोटल बीम किती असतात?
दोन पिलर आहे याला.
दोन पिलर.
दोन पिलर आहे त्याला. लिफ्ट सेक्शननुसार लिफ्ट घेतील त्याला.
हां.
म्हणजे जे आम्हाला लेवल दिलेलं आहे सर्वेअरने, त्यानुसार स्टेप बाय स्टेप ते. आता ही रोड लेवल झालेली आहे.
हं.
याच्यानंतर एक मीटर आपला स्लॅब टॉप राहील.
हं. नाव काय आपलं?
राहुल बिराडे.
राहुल भिराडे.
हो.
आणि कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आपले?
योगेश कांदे.
योगेश कांदे.
कांदे. हो.
आणि पी डब्ल्यूचे अधिकारी काय नाव सांगितलं?
अ, गोमासे साहेब म्हणून जे आहे इथं.
गोमाशे साहेब ना?
हो.
धन्यवाद.
Okay.
Cement कोणत्या दर्जाचं आहे?
UltraTech O P C fifty three grade.
UltraTech
Fifty three ग्रेडचं आहे.
स्ट्रेंथ कशी आहे याची?
स्ट्रेंथ आपलं ब्लॉक क्युरिंग करतात, अठ्ठावीस दिवसानंतर लॅबमध्ये चेक करून रिपोर्ट येतो त्याचा.
हो. हां. किती तासामध्ये सेट होतं हे?
चोवीस तासात फायनल सेटिंग टाईम आहे त्याची.
चोवीस तासामध्ये?
हो, final setting time.
Okay.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.